नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मक्याचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. इथे मका घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता तो मस्त चाळून घेतलेला आहे, म्हणजे जे साहित्य पाहूया. इथे काजू घेतलेले आहेत, पिठी साखर घेतली आहे, बेदाणे घेतले, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट आपल्याला अजून लागणार आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण हे मक्याचा मका मस्त आपण तळून घेणार आहे कढईमध्ये तेल छान गरम करून. तर आता आपण मका छानपैकी तळून घेऊया. आता तुम्ही इथं पाहू शकताय, इथं कढईमध्ये मी छान तेल टाकलेले. आता तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला इथं सांगायला विसरले, आपल्याला शेंगदाणे पण लागल. आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आता आपण वाट पाहूया की तेल छान आपलं गरम होईल ते. आता तुम्ही इथं पाहू शकताय आपलं मस्त तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकते आणि हे छान असं तळून घ्यायचंय. गॅस थोडा मध्यमच करायचा आहे आणि आता हे सगळं काढून घ्यायचंय निथळून. असंच आता तुम्ही पाहू शकताय, आता मी आता काढून घेते. असं सगळं आपल्याला तळून घ्यायचंय. पटकन तळल्या जातं, काही वेळ लागत नाही चिवड्याला. मधल्या वेळेत खायला, त्या मुलांना पण मधल्या वेळेत लागतंच काही ना काही, तर आपण हे असं करू शकतो. काढून घेऊया. हे असं सगळं मी करून घेणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं मस्त मका मस्त तळून घेतलेला आहे. आता टिश्यू पेपर टाकलाय खाली. आता आपण बाकीचं साहित्य तळून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपल्याला तळून घ्यायचे, काजू घालूया.
काजू घालू, छान लाल होस्तोवर तळायचे. इथे आपले काजू छान तळून झाले, आता काढून घेऊ, जेणेकरून त्याचं तेल निथळेल. हे असं करून घ्यायचंय. तेल छान निथळून आता आपण इकडे टाकायचंय. आता बेदाणे घेऊया. बेदाणे मी ह्याच्यातच टाकते. छान असे फुलून घ्यायचे बेदाणे, पाहू शकता तुम्ही. आता शेंगदाणे टाकूया. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. त्याने पण छान आपले खरपूस भाजून झाले, तळून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. शेंगदाणे जरा जास्त असले की छान लागतात चिवडा, कुठलाही चिवडा असू दे, छान लागतात ते. मिरची तळून घ्यायची, पण ती सांभाळून टाकायची आहे, जेणेकरून ती मुरणार नाही. आता इथं मिरची तळून झाली आहे, काढून घेऊया. पत्ता घालू, चांगला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण आपला छान तळून झालाय, आता काढून घेऊया. आता गॅस बंद करू. आता हे छान काढून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं मस्त छान सगळं तळून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. लाल तिखट टाकू, लाल तिखट चवीनुसार मीठ घालायचंय आणि पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घालूया.
आणि आता हे आपल्याला छान मिक्स करायचे. आता हे मी छान मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता अजून. आता हे मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे छान मिक्स करून घ्यायचंय हाताने, जेणेकरून सगळा मसाला मीठ वगैरे आपल्या ते सगळ्या चिवड्याला लागेल. हे छान असं करून घ्यायचंय आणि थोडं गरम असतानाच करायचं, जेणेकरून ते छान मिक्स होईल सगळीकडे. असा आपला मस्त मक्याचा चिवडा रेडी झालेला आहे. आवाज पण तुम्ही पाहू शकताय किती छान येतोय. हवे असेल तर तुम्ही वरनं सुद्धा लाल तिखट घालू शकता. आता हे मी मस्त काढून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मस्त आम्ही इथं बाउलमध्ये काढून घेतलेला आहे चिवडा. तर मस्त छान झालेला आहे, खूप छान वास येतो, मस्त वास येतो आहे. तर ह्या पद्धतीने आपला मस्त मक्याचा चिवडा रेडी झालेला आहे. तर रेसिपी आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कशी झाली ते मला सांगा. आणि तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा चिवडा हा घेऊन नेऊ शकता. चार पाच दिवस खूप छान राहतो, काही होत नाही त्याला. तर या पद्धतीने झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.